चौथ्या आणि अखेरच्या श्रावण सोमवारचा पर्वकाळ साधण्यासाठी त्र्यंबक नगरी शिवभक्तांनी गजबजली आहे. ब्रह्मगिरी फेरीसाठी हजारो भाविक रवाना झाले आहे. रविवारी रात्री कावड घेऊन निघालेले शेकडो भाविक कुशावर्तावर येऊन नंतर फेरी मार्गावर जात होते. आज सोमवारी पहाटेपासून भाविकांच्या दर्शनासाठी मंदिरात रांगा लागल्या आहेत. रविवारी रात्रीपासून कुशावर्तावर भक्तांची दाटी झाली होती. रात्रभर भाविक बमबम भोलेचा गजर करत कुशावर्तावर आणि तिथून पुढे प्रदक्षिणा मार्गावर रवाना झाले. बस प्रवासाला गर्दी दिसून येत आहे. रविवार आणि आज सोमवारी ब्रह्मगिरी पर्वतावर गोदावरीच्या उगमस्थानी दर्शनासाठी जात असलेल्या भाविकांच्या रांगा लागल्या आहे. ब्रह्मगिरी पर्वतावर जाणारे आणि येणारे भाविक यांची एकच दाटी झाल्याने भाविकांना एकाच जागेवर थांबवले जात आहे. त्र्यंबकेश्वर वनपरिक्षेत्र अधिकारी शेखर देवकर यांच्या मार्गदर्शनाने येथे वनविभागाने कर्मचारी लक्ष ठेवून आहेत. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, उपअधीक्षक वासुदेव देसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी यांनी बंदोबस्त तैनात केला आहे. कुशावर्तावर गर्दीचे नियोजन करण्यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. त्र्यंबक नगरी परिषद प्रशासकीय अधिकारी आणि मुख्याधिकारी डॉक्टर श्रिया देवचके यांनी सर्वत्र भेट देऊन सर्व नियोजन व्यवस्थित असल्याची खात्री केली आहे. सर्व विभागांचे अधिकारी, यामध्ये पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाच्या अधिकारी पूर्वा माळी, शहर अभियंता स्वप्नील काकड, कक्ष अधिकारी विजय जाधव, कर अधिकारी विजय सोनार यांसह सर्व अधिकारी आणि कर्मचारी येथे लक्ष ठेवून आहे. उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पवार, डॉक्टर प्रशांत पाटील आणि सर्व वैद्यकीय अधिकारी तसेच पंचायत समितीचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मोतीलाल पाटील सर्वांनी आरोग्य व्यवस्था सज्ज ठेवली आहे. त्र्यंबकेश्वर मंदिरात पहाटे चार वाजेपासून दर्शनासाठी भक्तांच्या रांगा लागल्या आहे. रविवार रात्री उशिरापर्यंत भक्तांचे दर्शन सुरू होते. मंदिर रात्री नऊ वाजता बंद होते. मात्र दर्शनबारीतील शेवटच्या भाविकाला दर्शन देऊन नंतर गर्भगृह दरवाजा बंद होतो. रात्री बारा वाजेनंतर देखील दर्शन देण्यासाठी सर्वस्त विश्वस्त आणि कर्मचारी परिश्रम घेत होते. त्र्यंबकेश्वर येथील नील पर्वतवरील नीळकंठ महादेव, जुना महादेव, मुकुंदेश्वर महादेव, इंद्राळेश्वर महादेव यांसह सर्व शिवा मंदिरात स्थानिक आणि बाहेरच्या भक्तांनी गर्दी केली आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी सतीश दशपुत्रे, त्र्यंबकेश्वर.